आक्रमक तीव्र रस्ता रोको आंदोलनकारींचा धस्का, ताबडतोब केले खड्डे बुजवनी तात्पुरत्या रस्त्याचे काम सुरू. पहा आक्रमक संतप्त हळदगाव परसोडी सायकी चांपा गावकरीचे आंदोलन. काय झालं प्रकरण बघा GRAPHENE WORLD NEWSवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
तात्पुरता निर्णय आहे. खदानवाले साले राजकारणी लोकांना पैसे देते इलेक्शन लढायला, भाड्याचे बैलन साले येतं का करायचं? साले येथून पैसा कमवून नेऊन राहिले, त्याचं का करायचं हे सांगा.
तिकाडीची एक महिला, गरोदर महिला, ते डिलिव्हरीसाठी तिला नागपूरला नेण्यात येत होते, तर आतमध्येच परसोडीपर्यंत येता येताच त्यांना तिथेच त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. तर आम्ही आता कुठपर्यंत सहन करणार? आता आमची सहन करण्याची शक्ती हे संपली आहे.
कारण शासन हे झोपलेलं आहे, शासन झोपलेलं आहे आणि ह्या ज्या गावं आहेत 22 गावावरती शासनाचं लक्ष नाही. त्यांना माहिती आहे की येथून सर्वात जास्त महसूल जनरेट होतो. ह्या ज्या खदानी आहेत, क्रेशर आहे, त्याच्यापासून जो पैसा जनरेट होतो ते सर्वात जास्त होतो, पण ह्याच गावावरती त्यांचं लक्ष नाही आहे. रोड झालाच पाहिजे, सिमेंटीकरण झालंच पाहिजे, सिमेंटीकरण झालंच पाहिजे.
लक्ष्मीकांत गुंडराव दोपटे, राहणार सायकी, चांपा, हळदगाव, परसोडी, दुधा, उमरा आणि खापरी इथपर्यंत इतका रस्ता खराब झाला आहे की गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही सतत निवेदन देऊन राहिलो आहे आणि निवेदन दिल्यानंतरही आम्हाला एवढंच सांगण्यात आलं आहे की यावर्षी होणार, पुढल्या वर्षी होणार, ऑक्टोंबरमध्ये होणार, असं सांगत सांगत आम्हाला आता आज 15 ते 20 वर्ष होऊन राहिले की आम्ही याआधी पण निवेदन दिले आहे, पण आता 5 ते 6 वर्ष झाले आम्ही कंटिन्यू निवेदन दिले आहे. तर या रस्त्याची स्थिती इतकी खराब आहे की चांपा, हळदगाव, परसोडीपर्यंत जाताना 1-1 ते 2-2 फुटापर्यंत असे गड्डे झाले आहे की त्या गड्ड्यामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे आणि पाणी साचून राहिल्यानंतर आम्ही जे बाईकवाले जे आहे, टू व्हीलरवाले जे आहे ते मागून जातात आणि तिथे कुठे पाणी आणि कुठे गड्डा हे समजून येत नाही आणि तिथे ॲक्सिडेंट होऊन राहिलेले आहे. आता मागेच एक तिकाडीची एक महिला, गरोदर महिला, ते डिलिव्हरीसाठी तिला नागपूरला नेण्यात येत होते, तर आतमध्येच परसोडीपर्यंत येता येताच त्यांना तिथेच त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. तर आम्ही आता कुठपर्यंत सहन करणार? आता आमची सहन करण्याची शक्ती हे संपली आहे. आणि जसे आता मागच्या वेळेस आमदार साहेबसुद्धा आले होते, त्यांनी पण आम्हाला सांगितलं, सगळे आम्हाला सांगू सांगू इथून चालले गेले, पण अजूनपर्यंत या रस्त्याची स्थिती जे आहे ते आहेच.
शशिकांत मेश्राम, माझं गाव वेलसाखरा आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता, बहुजन समाज पार्टी. माझं गाव ह्याच रस्त्याला असल्यामुळे मला पूर्ण ह्या गावातील सर्व माहिती आहे. कारण शासन हे झोपलेलं आहे, शासन झोपलेलं आहे आणि ह्या ज्या गावं आहेत 22 गावावरती शासनाचं लक्ष नाही. त्यांना माहिती आहे की येथून सर्वात जास्त महसूल जनरेट होतो. ह्या ज्या खदानी आहेत, क्रेसर आहे, त्याच्यापासून जो पैसा जनरेट होतो ते सर्वात जास्त होतो, पण ह्याच गावावरती त्यांचं लक्ष नाही आहे. जे महसूल मंत्री आहेत, जे पालकमंत्री आहेत बावनकुळे साहेबांना वारंवार आम्ही त्यांना भेटलो. मागील आता कमसे कम 15 दिवसापासून आम्ही कलेक्टर साहेबापासून तर सर्व जेव काही प्रोसेस आहे हे आम्ही सर्व केली, पण आम्हाला फक्त आश्वासन भेटत आहे. पहिले आम्हाला 40 करोड रुपये त्यांनी सँक्शन करायचे सांगितले, त्यांनी आम्हाला लेटर दाखवलं. त्याच्यानंतर 80 करोड रुपयाचं कालच आम्हाला SDO साहेबांनी आम्हाला लेटर दाखवले की 80 करोड रुपये आपल्याला या रोडसाठी सँक्शन होणार आहेत, पण अजून काही झालेलं नाही. पण कधीपर्यंत जे समस्या आहेत, मागच्या वेळेस मी स्वतः ट्रकचा गिट्टीचा ट्रक मी स्वतः रस्त्यावर येऊन आपण पगरवलेला आहे. जे मुलांची बस थांबलेली होती त्या बससाठी मुलं शाळेत लेट झाले तरी आम्ही तो गिट्टीचा ट्रक, मुरमाचा ट्रक रस्त्यावर बुजवून तो क्लिअर केला. त्याच्या अगोदर पण आम्ही आंदोलन केले. DP Jain company ज्या कंपनी आहे त्या रस्त्यावरती बसचा अर्धा ट्रक म्हणजे पुरा टायर त्या ट्रकमध्ये फसतो, 2-2 दिवस ते बस निघत नाही. इथला जो वातावरण बघता तुम्ही आता चांप्यापासून तर हे 11 किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे, खैरी आहे, सायकी आहे, हळदगाव परसोडी आहे, डवा आहे, ह्या सर्व परिसर तुम्हाला एवढ्या भयंकर स्थितीमध्ये आहे की नागपूर जिल्ह्यात किंवा पुऱ्या महाराष्ट्रात बघाल तरी हे गाव, हा जो रस्ता आहे तुम्हाला दिसून येईल की किती खराब झालेला आहे. पण प्रशासनाचं अजून बी या रस्त्याबद्दल लक्ष नाही आणि ते वेधून घेत नाही. मागील ज्या खदानी होत्या ह्या पाचगावला होत्या, पण त्या खदानी ह्या परिसरात येऊन बसल्या. पण आता मी एका यादवजी म्हणून खदानवाल्या त्यांच्यासोबत बोललो, त्यांना म्हटलं की आम्हाला जे पाहिजेत म्हणजे रोड जेव्हा शांसन होईल 3-4 महिने लागणार, पण आम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये जो 12 किलोमीटरचा रोड आहे, 11 किलोमीटरचा रोड आहे, तो आम्हाला त्वरित तुम्ही सुधारणा करा, त्याच्यावरती चुरी टाका, त्याच्यावरती रोलर घुमवा, त्याच्यावरती पूर्ण हे करा, त्याच्यानंतरच आम्ही हे करू. पण त्यांनी ते ऐकायला तयार नाही. त्याला म्हटलं की तुम्ही येऊन आम्हाला फक्त 5 मिनिटासाठी भेट द्या, पण काही त्यांचं उत्तर नाही. आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, बाकी काही नाही. फक्त आम्हाला सांगतात की 80 करोड सँक्शन झाले, 40 करोड सँक्शन झाले, अगदी काही वेळात आम्ही ते तुम्हाला लेटर देऊ, पण काही ते करू शकू नाही राहिले. त्यासाठी आम्ही जोपर्यंत रस्ता बनणार नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू आंदोलनाच्या स्वरूपातून, शांततेच्या स्वरूपातून आम्ही आंदोलन करत राहू. साहेबांचं कालच म्हणणं झालं, म्हणजे त्यांच्यासोबत ढगे साहेब बोलले, त्यांना पण आश्वासन दिलं आहे की बा आम्ही लवकरात लवकर, माझं लक्ष आहे ह्या रस्त्यावरती. मला सांगा बावनकुळे साहेब, बीजेपीची सरकार 10 वर्षापासून आहे, 10-15 वर्षापासून आहे. इथे प्रॉपर बीजेपीचे आमदार सुधीर पारवे, राजू पारवे आणि जे खासदार होते तुमाने, त्यांनी आतापर्यंत ह्या रस्त्यावर लक्ष का बरं दिलं नाही? त्या रस्त्यावरती का बरं लक्ष नाही? ना आता जे विद्यमान आमदार आहेत संजयजी मेश्राम, त्यांची सरकारच नाही, त्यांच्याजवळ फंड कुठून येणार आणि ते कुठून सँक्शन करणार? तरी आमची मागणी आहे की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री असून त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याबद्दल लवकरात लवकर डिसिजन घ्यावं, कारण आता येणाऱ्या दिवसात 15 दिवसात शाळा चालू होणार आहे आणि येथील 22 गावाचे जे मुलं आहेत उमरेडला शाळेत जातात किंवा चांप्याला जातात किंवा इथून नागपूरला जातात, या सर्व मुलांचं एज्युकेशन खराब होत आहे. तुम्ही बघता इथे जाण्यासाठी बस नाही आहे, ट्रकामध्ये जाऊन महिला प्रवास करतात. तुम्हाला आताच दादांनी सांगितलं, एका महिलेचं डिलिव्हरी या रस्त्याने झटक्यामुळे ते मूल दगावला. ह्या सर्व गोष्टी आहेत. जर आम्ही ह्या 1-2 महिन्यामध्ये जर हा रोड सँक्शन झाला नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्ता रोको, ज्या हायवेवरती रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
मी गोविंद ढगे, शेतकरी क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष. या गावच्या कडे माझी शेती आहे. बावनकुळे साहेबांना 1 तारखेनंतर आम्ही पाठपुरावा केला. त्याच्या अगोदरही 4-5 वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून या गावचे प्रगतिशील विद्यार्थी आणि प्रगतिशील नेते त्या ठिकाणी बावनकुळे साहेबांशी आणि आता प्रशासनाच्या अनेक लोकांशी संबंधित निवेदनं देत होते. या 1 तारखेला त्यांना मी कळवलं आणि त्यांनी 4 तारखेला मला फोन करून सांगितलं की तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला. आणि कलेक्टर साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी मायनिंग ऑफिसर गोंडाला बोलवलं आणि गोंडाला बोलवल्यानंतर तो थातूर मातूर आश्वासन द्यायला लागला. त्यावेळेस माननीय कलेक्टर साहेबांनी त्यांना रागावले व त्वरित भानुसे साहेबांना मीटिंगला बोलवलं आणि भानुसे साहेबांशी चर्चा करून त्यांनी सांगितलं की 40 कोटींनी काम चालणार नाही, हा 80 कोटीचा प्रस्ताव पाठवा. आम्ही बावनकुळे साहेबांना त्याच वेळेस फोन लावला. बावनकुळे साहेबांनी सांगितलं का मी सगळे निर्देश त्यांना दिलेले आहे. तुम्हाला सांगतो, 80 कोटीचा रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये 80 कोटीचा फंड या ठिकाणी आम्ही सँक्शन करण्यासाठी प्रयत्न करू. आम्ही म्हटलं तुम्हीच प्रशासन, तुम्हीच अधिकारी, तुम्हीच पदाधिकारी, तुम्ही सँक्शन करण्याचे प्रयत्न का बरं करता? तुम्ही आम्हाला सांगा, अन्यथा आमचं आंदोलन या भागामध्ये चालत राहील. या गावचे संतप्त नागरिक आंदोलन करत आहे. आम्ही आज शांततेने आंदोलन करत आहे. आंदोलनाच्या रूपरेषा वेगवेगळ्या वेळेस सांगण्यात येईल, तोपर्यंत सांगण्यात येईल जोपर्यंत हा रस्ता तयार होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन हे सतत चालत राहील. प्रशासनाला याची जाणीव लवकरात लवकर घेतली तर आमच्या ग्रामस्थाचे व प्रशासनाचेही वेळ जाणार नाही.
तिथे तुमच्यासोबत कार्यवाही करू आम्ही.
आम्ही जर आम्हाला मागून पुढून आढळली तर तुम्ही त्या खदानीचं काय करायचं आम्ही भाऊ मग?
मला तर असं वाटते की आता जसं आता याच आमच्या साईडला कमसे कम आता 20 ते 25 क्रेशर आहेत, तर इकडे येऊन कोणताही अधिकारी असं नाही की आला आणि चेक केलं आणि क्रेशरवर जाऊन बघितलं आहे. आणि आम्ही तर आता हा विचारच केला की जेव्हापर्यंत फंड हा पास होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन जसं आहे तसं आम्ही चालू ठेवणार.
तुम्हाला वारंवार आम्ही फोन केले तरी पण सगळे गावकरी म्हणजे सगळे इथे 20 ते 22 गावातले लोक आले, सगळे नागरिक रस्ता लागले माहिती आहे का? रोड नुसतं झालेच आहे. जी काही समस्या आहे तर कोणी त्या समस्येचं निवारण काढून नाही राहिले. आणि आता तुम्ही लगेच गाडी पाठवा आणि टँकर सुद्धा पाठवा.
सर्व फक्त ते जेव्हा इलेक्शन असतो तेव्हा इथले जे आमदार आणि खासदार किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती जेव्हा येतात तेव्हाच तिथे लक्ष देतात आणि आश्वासन देतात की मी हे करीन, ते करीन, ते करीन, पण ह्या गावावर कुणाच्याही राजकीय पक्षाचा इथे ह्या गावावर लक्ष नाही. ह्या गावातील राजकीय पक्षाचे मोठे मोठे नेते आहेत, पण यांचंसुद्धा ते राजकीय पक्ष BJPचे जे सरकार आहे, इथले ढोपटे साहेब BJPचे आहेत, हे सरपंच साहेब BJPचे आहेत, पण वरिष्ठ लेवलवरती यांची सुद्धा सुनावणी नाही. म्हणजे यांच्यावर कुठलाही भरोसा नाही किंवा या लोकांना तो न्याय देण्यासाठी ते सक्रिय नाहीत. आणि आम्ही जर मी सांगतो तुम्हाला, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे चुनाव आहेत, आम्ही इथे बहिष्कार ठेवणार आहोत. पुऱ्या 22 गावामध्ये एकाही गावामध्ये वोटिंग मतदान होणार नाही जोपर्यंत आमच्या रोड सँक्शन होणार नाही, आमच्या रोडचं काम होणार नाही.
गाड्या नाही जाऊ गाड्या गेल्याशिवाय पर्याय नाही.
मी स्वप्नील ढगे, शेतकरी क्रांती सेनेचा अधिकारी कार्याध्यक्ष. माझा शासनाला एक प्रश्न आहे की एकीकडे आपण समृद्धी एक्सप्रेस नागपूरपासनं मुंबईपर्यंत 701 किलोमीटर 55,000 करोड इतके मोठे मोठे प्रकल्प करतो, आणि दुसरीकडे गावकऱ्यांसाठी एक 10 किलोमीटरचा रस्तासुद्धा सिमेंटीकरण होत नाही. आज इथे सगळं जसं माझ्या सभासदांनी सांगितलं, आज इथे इतका त्रास होतो आहे गावकरी लोकांना, शेतकरी लोकांना. इथे शाळेसाठी बससुद्धा येत नाही. लेडीज लोकांना ट्रक ड्रायव्हरसोबत बसून, ट्रकमध्ये बसून दुसरीकडे जावं लागतं, सगळीकडे जावं लागतं, बाजारात जावं लागतं. इतका त्रास असतानाही कोणाचाही शासनाचं अजिबात या गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, दुसरा एक्सप्रेस हायवे बनतो आहे शक्तीपीठ नागपूर ते गोवा, 802 किलोमीटर, 83,000 करोड रुपये. आणि हे सगळं सुखसोयी फक्त शहरी लोकांसाठी का बरं असायला हवे? गावकरी लोकांनी काय चुकीचं केलेलं आहे?
गावकऱ्यांनी नुसतं या रोडवरची धूळच खात बसावी का? हा प्रश्न माझा शासनाला आहे. आणि 80 करोडचं काम रोड बनेल, पण आम्हाला लेखी स्वरूपात मंजुरी हवी आहे. तोपर्यंत हे आंदोलन चालत राहील, चालत राहील आणि चालतच राहील.
रस्ता मंजुरीसाठी केव्हाचे प्रस्ताव दिलेले आहे, 40,000, 40 कोटी, 20 कोटी, 80 कोटी. आम्ही त्यांना म्हटलं का आम्हाला पहिले 20 कोटी तरी द्या, नंतर 20 द्या, टप्प्याटप्प्यामध्ये द्या. कारण इथून जाणारे विद्यार्थी आणि शेतकरी हे इतके त्रस्त झालेले आहेत का त्यांचे जीवन जगणे मुश्किल झालेलं आहे. आम्ही त्याच्या प्रतिनिधित्व ज्या या क्षेत्राचे जे करतो, आम्ही पाठपुरावे केलेले आहे आणि पाठपुरावे चालूच आहे. आजपर्यंत हे खदानवाले धंदा करते, आम्हाला धंद्याला विरोध नाही, त्यांनी धंदा करायला पाहिजे आणि इथले जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळते, काही व्यवसाय चालतात. आम्हाला व्यवसायाबद्दल बोलायचं नाही, पण त्यांची जी जबाबदारी क्रेशरवाल्यांनी घेतली होती या रस्त्याची, जिथपर्यंत रस्ता सिमेंटीकरण होणार नाही तोपर्यंत ह्या रस्त्याची डागडुगीची जबाबदारी सर्व क्रेशरवाल्यांनी, क्रेशर मालकांनी घेतलेली होती, ती ते पूर्ण करत नाही. मी समोरचं स्टँड म्हणजे इथून सर्व गावकरी आंदोलनात बसतील, कारण त्यांचे मुलं बाळं जे शाळेत जायचे आहे ते कशा पद्धतीने जातील, त्यांना दळणवळण आपलं कसं करावं, हे ह्या रस्त्याला मंजुरी न मिळाली मिळेपर्यंत हे सर्व आंदोलन सुरू राहील. आणि ह्या आंदोलनामध्ये सर्व समस्त गावकरी मंडळी, आजूबाजूचे खेड्यातले सर्व सहभागी राहतील. माझे नाव संजय ठाकरे, पाचगाव, सामाजिक कार्यकर्ता.
गोविंदा श्रीराम हाते, गटग्रामपंचायत सरपंच, हळदगाव. आमचं आजचं हे जे आंदोलन आहे हे फक्त आणि फक्त जे 50-60 टनाचे जे लोडिंग ट्रक चालतात त्याकरिता आहे. हा जो आमचा जो रस्ता आहे हा फक्त आणि फक्त 9 टन मर्यादेचा रस्ता होता आणि या परिसरामध्ये ह्या सायकी, उटी, हळदगाव, पारडगाव, मासरकुंड, परसोडी ह्या एरियामध्ये ह्या ज्या क्रेशर खदानी झाल्यामुळे ह्या रस्त्याची ही दुर्दशा झाली आहे. प्रशासन शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हा जो रस्ता आहे, जे 10 चक्का, 12 चक्का, 20 चक्का जे ट्रक चालतात 50-60 टन, तो रस्ता आम्हाला कोणत्या कोट्यातून नका हवा आहे. आमचा जो महसूल विभागामध्ये जो आमचा खनिज क्रमांकाचा जो वर्षाचा 100 कोटी, 150 कोटी जो पैसा जमा होतो त्याच निधीतून व्हावा आहे. तर त्या प्रशासनाने या आमच्या 22 गावाकडे ज्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे तो आमचाच पैसा आमच्याच एरियामध्ये लावून तो सिमेंटीकरण आणि मजबूतीकरण रस्ता बनवून द्यावा अशी त्यांच्या चरणी नम्र निवेदन आहे.
बांधवांना, कलेक्टर साहेबांना, प्रत्येकांनी, गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिले ते निवेदन कशासाठी आणि कुठे आहे हा एक प्रश्न मनाला उद्भवतो. आज माझे छोटे छोटे बांधव, जे बालिका जे शाळेमध्ये जातात, माझे छोटे मित्र, खरं दुःख होतो की त्यांचे ड्रेस खराब पडतात, सायकल अहो पायदळ चालणं होत नाही मित्र हो, तर त्यांनी सायकलीनी गाड्यांनी काय चालावं? इथल्या शेतकऱ्यांनी कसं बाजारात बाजारपेठेमध्ये आपला माल न्यावं, कशी शेती करावं, हा एक दुर्दैव आहे. एवढ्या प्रगतशील भारतामध्ये आणि एवढे मोठे मोठे नेते, आमचे कार्यकर्ते सगळेजण एकजुटीने इथे येतात, करतात, आम्हाला आश्वासन देतात. ज्या वेळेला मतदान राहतं, इलेक्शन राहतं, त्यावेळेलाच आमच्या साध्या शेतकरी आणि गावकरी बांधवांची गरज आहे का, हा प्रश्न उद्भवतो. मित्र हो, आज एवढ्या एकजुटीने आपण जो हा इथे प्रयत्न केला, खरोखर हा रोड उमरेड रोड ते आज वर्धा रोडपर्यंत एवढा मोठा 22 ते 25 गावं इथे आहे. किती लोकांची आणि किती समस्या असेल. एखादा जर बिमार झाला, एखाद्याची प्रकृती ठीक नसली तर तो नेता नेता या रस्त्यामध्ये त्यांना 2 ते 3 तास लागेल. तर काय दुर्दैव नव्हे तर काय होईल या प्रगतशील भारताचं. मी जर माझ्या शेतकऱ्याची आणि माझ्या इथल्या बांधवांची, जनतेची जर आपल्याला खरोखर कीव आणि त्यांचं मतदान असेल तर इथे तातडीने हा रोड झालाच पाहिजे. विद्यार्थ्यांचे कपडे खराब होतात, ते वापस येतात, त्यांचे पेपर जातात. मित्र हो, एवढं बोलतो मी, नमस्कार करतो, धन्यवाद देतो आणि यानंतर माझा रोड होईलच असं मी.
गावचे सरपंच महोदय असतील, सर्व पक्षाचे, BSPचे आमचे मेश्राम साहेब आहेत. मी स्वतः जिल्हा परिषदचा सदस्य राहिलेलो आहो 2007 ते 12, बाजार समितीचा सभापती म्हणूनही काम केलं आहे आणि सध्या भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहो. त्याच्यावर मी जे शब्द बोलील एक एक, इथं मीडियावाले समोर आहेत माझ्या, मी जो एक एक शब्द बोलील हा एक एक शब्द तंतोतंत खरा उतरला पाहिजे आणि तो खरा असलाच पाहिजे याचं भान ठेवून बोलणारा मी कार्यकर्ता आहो. हा रस्ता MDR आहे, म्हणजे रस्त्याचे प्रकार असतात. पहिले VR असतो, मग ODR असतो, ज्याला इतर जिल्हा मार्ग म्हणतो. आता हा अपग्रेड झाला, हा MDR आहे. कालच रात्री बावनकुळे साहेबाकडे आमची 1 वाजेपर्यंत मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये आपले VR ODRचे जे कनेक्टेड पुलं गावं असतील, त्याच्यावरती जे पुलं असतील, आपले छोटे पुलं, त्याची यादी काल त्यांनी दिली. MMR तुमच्या MRG आपल्या सॉरी MMGSYच्या त्या मॅडम आल्या होत्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. तर कालच आपल्या भागातले जे रस्त्यावरचे जे पुलं असतील, विशेषतः VR आणि ODR या रस्त्यावरच्या पुलांची यादी पण काल त्यांनी द्यायला सांगितली. आणि हा जो विषय मी जेव्हा चर्चा केली, कारण माझा अभ्यास असा या बाबतीमध्ये, आपण जे म्हणतो की खनिज क्षेत्रामध्ये हे गावं मोडतात, खनिज क्षेत्रामध्ये आता प्रधानमंत्री खनिज विकास योजना जी आहे, जे नाव आहे त्याला, त्याच्यामध्ये जो GR आला आहे त्याच्यामध्ये 70% आणि 30% 70% आणि ती म्हणजे 1 रुपया जर असेल खनिजमधनं तर 1 रुपयाच्या अगेन्स्ट 70% खर्च हा पिण्याचं पाणी, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण याच्यावर प्रायोरिटीने खर्च करायचा आहे. 30% जो पैसे असेल खनिजमधला, 1 रुपयातला 30 पैसे याच्यात मग ॲग्रिकल्चर, रस्ते 30% हे खर्च करायचं आहे. हे जर सूत्र जर नाही पाडलं तर ते पैसे तसे मंजूर होत नाहीत आणि कोणी जर कोर्टात गेला तर त्याला चॅलेंज होते. आणि त्याच्यामुळे खनिजमधूनच आपण हा रस्ता 100% मी करून दिला 80 कोटी. आता मी माहिती घेतली अधिकाऱ्यांकडनं की ह्या रस्त्याला पहिले काहीतरी 40 कोटी तुम्ही सिमेंट रोड करता प्रस्तावित केलं होतं, आलं लक्षात. आता आपण ती लेंथ वाढवली आणि 80 कोटीचा सिमेंट रोडचा प्रस्ताव तुम्ही पाठवला आहे. पण मला प्रश्न असा पडला आहे, मी बावनकुळे साहेबांना हे पत्र आता माझ्याजवळ आहे, कलेक्टर आपल्या फडणवीस साहेबांना पण हे पत्र मी देणार आहोत. आता खनिजची एक बैठक झाली आहे मागील काळामध्ये, गव्हर्निंग काउन्सिल जे म्हणतो, त्याच्या स्पष्ट मीटिंगमध्ये ठरलं की खनिज प्रतिष्ठान नियामक परिषदमध्ये 10/5/2025ला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये रस्त्याचे कामे घेण्यात येऊ नये, म्हणजे कारण तो याच्यात मोडत नाही, 30% याच्यामध्ये फक्त मोडते. आणि मग अशा रस्त्यामध्ये असे जर रस्ते खराब झाले तर त्याला कुठं टाकलं पाहिजे आपण, तर त्यांना आम्ही अशी विनंती केली की जे रस्त्याची चाळण झालेली आहे,
जनतेला सांगून राहिलो की हा सगळे हेड मी समजून सांगतोय की आता तुम्ही म्हणजे जसं खनिज बाधित क्षेत्रात हे गाव आहे, खनिज बाधित क्षेत्रात असल्यामुळे सगळ्यांना असं वाटते आणि अनेक पॉलिटिकल लोकांना वाटते की खनिजचा पैसा आणून आपण 80 कोटीचा रोड आपण करू. पण जे काही आता हां हां तर एकदा एकदा मी तुम्हाला सांगतो, मग तुम्ही बोलाल, मी माईक देतो मग तुमच्याला. मग आपण काल बावनकुळे साहेबांसोबत चर्चा केली, त्यांनी सांगितले की आता जवळपास 50 कोटी एका मतदारसंघात मिळण्याची शक्यता आहे, तर तुम्ही बजेटमध्ये पण हा रस्ता प्रस्तावित करा. आणि विशेष बाब म्हणून एक दुसरं पत्र लिहिलं आहे मी, कुठलं हेड साहेबांना तयार करायचं ते वेळेवरती त्यांचं हे आहे, त्याच्यामध्ये पण आपण, कारण खनिजमध्ये तुमची गव्हर्निंग काउन्सिलची मिटिंग झाली आहे, त्या गव्हर्निंग काउन्सिलच्या मिटिंगमध्ये ठरलं आहे की खनिज निधीचा पैसा रस्त्याकरता देणार नाही. मग जो 30% अमाऊंट राहील त्याच्यात फार कमी पैसे इकडे मिळतील, 10-15 कोटी रुपये. मग मान्य आमदार साहेब आणि आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू, मान्य मेश्राम साहेब राहतील, मी राहतील, आम्ही आहो. शेवटी विकासाच्या कामात इथं राजकारण नाही आहे, त्याच्यामुळे ज्यांना जेवढं कळते त्यांनी आपापल्या डोक्याचा वापर करून आम्हाला हा रस्ता झाला पाहिजे, हे माझी एकदम प्रामाणिक इच्छा. कारण मी जो या रोडने आलो ना साहेब, तर तुम्ही एकदा येऊन पाहाल तर तुम्हाला असं वाटेल की बा म्हणजे मी कुठल्या हिमालयावर चढून आलो की काही अशी स्थिती या रस्त्याची आहे. पाहालाय तुम्ही. आता मी हा माईक तुमच्या म्हणजे मोबाईलच्या समोर ठेवतोय, तुम्ही जनतेला जरा सांगा काय प्रयत्न करून राहिलो आपण आणि कसं करता येईल आणि तुम्ही प्रायोरिटीने हे सरकारकडे कसं लावून, कारण लोकांचं म्हणणं आहे की साहेब आम्हाला दिवस सांगा. आता कसं आहे याच्यामध्ये दिवस, कारण शेवटी हेड आहे, हेडवरती मंजुरी करणं, ते गव्हर्नमेंटकडे जाणं, गव्हर्नमेंटनं मंजूर करणं, याला आज आपल्याला दिवस नाही देत आहेत. पण आता आपण खनिजच्या निधीचा वाटप आपण आता साधारणतः जुलैच्या एंडमध्ये वगैरे होऊन जाईल, कारण अजूनपर्यंत आपण खनिज निधीचे प्रमा काही दिल्या नाही आहे, बरोबर आहे? तर त्या काही जेव्हा काही प्रमा होतील त्या प्रमा आणि बजेटचं आता पावसाळी अधिवेशनात बजेटचं होईल, हे सगळे गव्हर्नमेंटच्या लेवलचे विषय आहेत. पण तुम्ही ॲज ए कलेक्टर म्हणून तुम्ही काही सांगा आमच्या या सगळ्या आंदोलनकर्त्या जनतेला. इथे PWDचे अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, या
मी कलेक्टर साहेबांच्या वतीने बोलतो आहे आणि आता जे साहेबांनी सांगितलं, राऊत साहेबांनी, तर ती वस्तुस्थिती आहे आणि जी तुमची अडचण आहे हे प्रशासन म्हणून आम्ही समजू शकतो की तुम्हाला प्रचंड त्रास आणि रोषाला सामोरं जावं लागत आहे. परंतु एक थोडे दिवस काढून घ्या, कारण काय होतंय, ही प्रोसेस असते प्रत्येक निधी किंवा कोणतीही गोष्ट कुठल्या ह्याच्यातून उपलब्ध करून द्यायची, यासाठी एक नियम ठरलेले असतात. तर त्या नियमात आपली जी काही धारणा आहे किंवा गौण खनिज या भागातून इतकं वाहतूक होते किंवा वापर होतो, त्यामुळे आम्हाला या प्रमाणात मिळालं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मान्य करून आपण माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत माननीय पालकमंत्री यांच्या निदर्शनास सर्व गोष्टी आणून दिलेल्या आहेत आणि हा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत सुद्धा गेलेला आहे. म्हणजे आजचा सुद्धा प्रशासनाला वेळ द्यावी ही विनंती आहे सर्वांना आणि आम्ही सर्व जनतेसोबत आहेत. आम्ही
साहेब म्हणतात की किती वेळ, जनता म्हणते किती किती वेळ द्यावी,
हे बघा, वेळ जी ना टाइमलाईन आता याच्यावर कसं आहे, निर्णय घेण्यासाठी फार म्हणजे मंत्र्यांपर्यंत जाईल ही गोष्ट.
एक अंदाज सांगा. तुमच्या अखत्यारीमध्ये फक्त DPDC आणि खनिज आहे, त्याच्यावरच तुम्ही सांगा.
बरोबर. तर हे बघा साहेब, आता याच्यात DPDC आणि गौण खनिजच्या याच्यातलं मी काय करतो, माननीय मंत्री महोदयांशी चर्चा करतो आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी डिस्कस करून एक टाइमलाईन जी आहे तुम्हाला.
एक मिनिट समोर. हो
सांगतो, आम्हाला त्रास होते. पहिली गोष्ट, खदानवाल्याची मिटिंग घ्या. तहसीलदार साहेब इथं हजर आहेत.
हो
काय अध्यक्ष त्या मुंबईला गेले आणि काही खदान बंद नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. पहिली गोष्ट मला व्यवस्थित एक मिनिट थांबा, तू गडबड नको करू. बोलला ना तो आता. बोलला ना तुम्ही, बोललो घ्या. चुपचाप बसा तुम्ही. एक मिनिट साहेब, तहसीलदार साहेब, विषय असा आहे, खदानवाल्याला बोलवा, तुमच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का साहेब, नुसते खड्डे बुजवल्याने होणार नाही. महत्वाचा विषय लोल्लर त्याचा शिफ्टी टाका, गोटी टाका, डस्ट टाका आणि लेवलिंग करा साहेब. पहा, तुरंत रोड होणार नाही. आंदोलन करण्यानं तुरंत रोड होत नाही, एक महत्वाचा विषय हा. पण मला सांगा, तात्पुरता निर्णय हा आहे. खदानवाले साले राजकारणी लोकांना पैसे देते इलेक्शन लढायला, भाड्याचे बैलन साले येतं का करायचं? साले येथून पैसा कमवून नेऊन राहिले, त्याचं का करायचं हे सांगा. आणि साहेब, तुम्ही सक्षम अधिकारी आहेत तहसीलदार साहेब, तुमच्या निर्णयाखाली अध्यक्षतेखाली मिटिंग घ्या. समस्या गावकरी राहतील साहेब येतं आणि हे रस्ते तुरंत बुजवायला पाहिजे. लोल्लर शिवाय बुजणार नाही साहेब, महत्वाचा विषय.
पण आपण
नुसतं तुम्हाला सांगतो साहेब, 60-40 टाकल्यानं हा रोड बुजणार नाही साहेब, रोलरशिवाय पर्याय नाही. चौकशा लावा का ते किती एरियामध्ये खोदत आहे म्हणून. अहो, भांड्याचा ठाकरे कोण आहे येतं मला म्हणत आहे. अहो, ठाकरे आहेच कोण? तहसीलदार साहेब एक फोन लावून तर साले येतं, पुरे खदानवाले उतरतात. तहसीलदार साहेबाचा मेन महत्वाचा विषय. साहेब, तुम्ही एक फोन करा.
माईक द्या माईक.
आता सध्या
कसं करा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा.
एकही गाडी
अरे भाऊ, झालं ना, ऐका ना तुझं, मी सांगतो ना आता.
एकही गाडी नाही. मी स्वतः ट्रान्सपोर्टचा मालक आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
मी मा गाड्या उभ्या ठेवून ठेवल्या आहे.
मी असं म्हणतो, आपण जो या ठिकाणी आलो, आपल्याला एक तर पहिले परमनंट सोल्युशन काय याचा विचार करण्याकरता आपण आलो. आलं लक्षात?
बरोबर.
टेम्पररी गोष्ट एक वेळ रप्पू लावून त्याला काही फायदा नाही.
फायदा नाही, बरोबर आहे.
आपण टेम्पररी सोल्युशन काय निघालं पाहिजे याच्याकरता मी तुम्हाला एवढी पोथी पुराण समजून सांगितलं. आलं लक्षात?
बरोबर.
तुम्ही आज गड्डे जर केले, आता रिपेअरचे कामं आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी डिपार्टमेंट करते. रिपेअरमध्ये तुम्हाला एक कल्पना असेल की आता जर पावसाळ्यात रिपेअर केलं तर लगेच 2 महिन्यात ते उखडते. पण इथं स्थिती अशी आहे की इथं परमनंट काम व्हायला आता आपण प्रयत्न करून राहिलो, ते समजा दिवाळीच्या नंतर होईल, पण आता किमान हे गड्डे बुजवून रोलरनं लेवलिंग झालं पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा यांची आहे, ती माझी पण आहे. आलं लक्षात? पण मी तुम्हाला हे सांगतो की मी या ठिकाणी जे आलो हे टेम्पररी काम करण्याकरता नाही आलो. आता ते टेम्पररी बुजले पाहिजे म्हणूनच मी फोनही केला. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, परमनंट सोल्युशन जे असेल ते आनंदराव राऊत काढून दिल्याशिवाय राहणार नाही शासनाकडून. हा माझा तुम्हाला शब्द आहे. ठीक आहे.